पत्नीसोबत प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून मोठ्या भावानं लहान भावाला सुरीनं भोसकलंय. यात लहान भाऊ गंभीर जखमी झाला असून या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात मोठ्या भावावर गुन्हा दाखल झालाय. ही घटना अंगापूर वंदन तालुका सातारा गावच्या हद्दीमध्ये दिनांक तीस जानेवारीला रात्री नऊ वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहिती अशी की जखमी तरुण बावीस वर्षांचा असून तो कोरेगाव तालुक्यातील एका गावात वास्तव्यास आहे. त्याचे त्याच्या वहिनीसोबत प्रेमसंबंध असल्याचा संशय त्याच्या मोठ्या भावाला होता. या संशयातूनच मोठ्या भावानं त्याच्या पोटात सुरी खुपसून त्याला गंभीर जखमी केलंय. या झटापटीमध्ये सुरी तुटली. तुटलेल्या अर्धवट मुठीनं त्याने कपाळावर मारून जखमी केलंय. यामध्ये जखमी झालेल्या लहान भावाला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याने जबाब दिल्यानंतर मोठ्या भावावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हवालदार राऊत हे अधिक तपास करीत आहेत.